नमस्कार, भगिनीसाठी अतिशय गुड न्यूज आहे लाडकी बहीण योजनेविषयी. कारण का तर ऑगस्ट महिन्यातील जो हप्ता राहिलेला होता तो आता सप्टेंबरमध्ये मिळणार आहे. म्हणजेच आज 11 तारखेपासून 1500 रुपये लाडक्या बहिणीच्या खात्यावर पडण्यास सुरुवात होणार आहे. आज आदितीताई तटकरे यांनी याची माहिती दिलेली आहे. आजपासून सुरुवात झाल्याच्या नंतर लवकरात लवकर एक 4 दिवसामध्ये आधार सेंडिंगच्या आधारे बँक खात्यामध्ये तुमचे डायरेक्ट जमा केले जाणार आहेत. अशीच ही चांगली न्यूज असून गोरगरीब स्त्रियांसाठी 1500 रुपये अतिशय महत्त्वाचे असतात. महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी ट्विटरवर एक माहिती दिलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सक्षमीकरण अखंड क्रांती. मुख्यमंत्री या योजनेअंतर्गत सन्मान निधी वितरित करण्यास सुरुवात होणार आहे. माता भगिनींच्या अखंड विश्वासानं सुरू असलेली ही योजना क्रांती यशस्वीरित्या मार्गक्रमण करत आहे. तर यामधील जो लाडकी बहीण ऑगस्टचा जो हप्ता होता असा प्रश्न अनेक महिलांना पडला होता, तो कधी येणार? तरी पण सप्टेंबर अर्धा होत आला तरी आले नव्हते. पण येत्या आजपासून म्हणजे 11 तारखेपासून सुरुवात होऊन 3-4 दिवसात सर्व महिलांच्या खात्यात टप्प्याटप्प्याने पैसे मिळणार आहेत. सप्टेंबर महिना सुरू होऊन 10 दिवस गेलेले होते, त्यामुळे महिला अचिंतित होत्या. आता ही चिंता दूर झाली असून 1500 रुपयाचा हप्ता हा महिलांच्या त्यांच्या अकाउंटवर मिळणार आहे. ज्यांचे कुंचाचे जर आधार कार्ड बँक खात्याशी लिंक केलेलं नसेल अकाउंटशी, मोबाईल नंबर या सर्व गोष्टी करून घ्या. त्यांचे राहिलेले देखील सर्वचे सर्व हप्ते मिळून जातील. या योजनेसाठी 344 कोटी रुपयाचा निधी वर्ग केला असून आजपासून हे पैसे महिलांना दिले जाणार आहेत. तरी मंत्रिमंडळाच्या बैठकीमधून आज GR काढला असून या GRमध्ये 344 रुपये कोटी हे निधी लाडक्या बहिणीसाठी दिलेला आहे. तरी महिलांना ज्यांना खरोखरच गरज आहे 1500 रुपयाची गोरगरीब ग्रामीण भागातल्या त्यांच्याकरता अतिशय चांगली न्यूज आहे. खरं तर ही योजना शासनाने गोरगरिबासाठी काढलेली होती, पण यामध्ये बहुत अनेक एक घोटाळे म्हणजेच काही लोकांनी, पुरुषांनी देखील किंवा उच्चप्रभू लोकांनी देखील यामध्ये फार अर्ज करून पैसे घेतलेले आहेत. म्हणजे ज्या स्त्रियांना आवश्यक आहे त्यांनीच या योजनेचा द्यायला पाहिजे शासनाने. गोरगरीब ग्रामीण भागातल्या महिलांना अतिशय चांगली योजना आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये निश्चित कळवा. असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या या चॅनलला सबस्क्राईब केल्याशी तुम्ही विसरू नये. धन्यवाद.